नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगात कोणाचे दूध पौष्टिक मानले जाते? आणि पर्याय आहेत ए उंट, बी मेंढी, सी गाय, डी बकरी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गाय. गायीचे दूध पौष्टिक मानले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने संधिवात आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए शेपू, बी मेथी, सी पालक, डी वाटाणे. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी वाटाणे. वाटाण्याची भाजी खाल्ल्याने संधिवात आजार बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, चंद्राचा शोध कोणी लावला? आणि पर्याय आहेत A Newton, B Edison, C Wright बंधू, डी गॅलिलिओ. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी गॅलिलिओ. चंद्राचा शोध गॅलिलिओने लावला. आपला पुढील प्रश्न आहे, शेळी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? आणि पर्याय आहेत ए रूस, B Bharat, C Dubai, D Indonesia. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी इंडोनेशिया. इंडोनेशिया देशाचा शेळी राष्ट्रीय प्राणी आहे. आपला पुढील प्रश्न आहे, ग्राहक हक्क दिवस कधी साजरा केला जातो? आणि पर्याय आहेत ए दहा मार्च, बी बारा मार्च, सी पंधरा मार्च, डी अठरा मार्च. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पंधरा मार्च. ग्राहक हक्क दिवस पंधरा मार्चला साजरा केला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, सिलेंडरमध्ये कोणता वायू भरलेला असतो? आणि पर्याय आहेत A methane, B butane, C chlorine, D fluorine. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ब्युटेन. सिलेंडरमध्ये ब्युटेन हा वायू भरलेला असतो. आपला पुढील प्रश्न आहे, इलेक्ट्रिक बल्बचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? आणि पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी नेपाळ, डी अमेरिका.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी अमेरिका. इलेक्ट्रिक बल्बचा शोध प्रथम अमेरिका या देशात लागला. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात पिवळे कलिंगड कुठे बघायला मिळते? आणि पर्याय आहेत A Pune, B Gujarat, C Maharashtra, D Sikkim. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी गुजरात. भारतात पिवळे कलिंगड गुजरातमध्ये बघायला मिळते. पुढील प्रश्न आहे, बुद्धिबळ या खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला? आणि पर्याय आहेत ए चीन, B Bharat, C Japan, D America. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी भारत. बुद्धिबळ या खेळाचा शोध भारत या देशाने लावला. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते फळ फ्रिजमध्ये ठेवल्यास त्यात विष तयार होते? आणि पर्याय आहेत ए आंबा, बी केळी, सी टरबूज, डी पपई. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी टरबूज. टरबूज हे फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यात विष तयार होते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.